नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गावात वास्तव्य न करणाऱ्या जायगावच्या महिला पोलीस पाटील यांना कायमस्वरूपी निलंबित करा, ग्रामस्थांचे प्रांताधिकाऱ्यांना साकडे निवेदन सादर. जायगाव, तालुका कोरेगाव येथील महिला पोलीस पाटील या गावात वास्तव्य करत नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. वारंवार संधी देऊन देखील त्यांच्या वागणुकीमध्ये काहीही बदल झाला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामसभेत एकमताने ठराव मंजूर केला आहे. या ठरावाची प्रशासनाने तात्काळ अंमलबजावणी करून पोलीस पाटील यांना कायमस्वरूपी निलंबित करावे अशी मागणी केली आहे. ग्रामस्थांच्या वतीने कृष्णा चंद्रकांत शिंदे, सुभाष महादेव कदम, प्रशांत एकनाथ कदम, नानासाहेब ज्ञानदेव पाचगणे व कृष्णात जनार्दन मखरे यांनी बुधवारी दुपारी 3 वाजता प्रांताधिकारी अभिजित नाईक यांची भेट घेतली व निवेदन सादर केले. यावेळी त्यांनी वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. पोलीस पाटील या जायगाव येथे वास्तव्य न करता कोरेगाव येथे वास्तव्य करत आहेत. ग्रामस्थांनी वारंवार विनंती करून देखील त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले आहे. ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. पोलीस यंत्रणेसह प्रशासकीय यंत्रणा दुर्लक्ष करत असल्याने ग्रामस्थांना ग्रामसभेत याबाबतचा ठराव करावा लागत आहे. आज रोजी आम्ही ग्रामसभेचा ठराव आपणास सादर करत असून या ठरावाची तात्काळ अंमलबजावणी करून पोलीस पाटील यांना कायमस्वरूपी निलंबित करावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामस्थांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की दिनांक 19 मे 2025 रोजी ग्रामसभेमध्ये पोलीस पाटील गावात राहत नसल्याबद्दल ठराव विषय क्रमांक 7 वर ठेवण्यात आला होता. ग्रामसभा पूर्ण होईपर्यंत 75 ग्रामस्थ उपस्थित होते. पोलीस पाटलांच्या ठरावावरील विषयावर चर्चेवेळी 54 ग्रामस्थ उपस्थित होते. पोलीस पाटील गावात राहत नाही असे ज्यांचे म्हणणे आहे त्या लोकांनी आपला हात वर करावा असे सांगण्यात आले. त्यावेळी 54 पैकी 49 लोकांनी हात वर करून पोलीस पाटील गावात राहत नसल्याचे स्पष्ट केले. 4 ग्रामस्थांनी तटस्थ भूमिका दर्शवली, तर पोलीस पाटील गावात राहतात असे ज्यांचे म्हणणे आहे त्यासाठी एक व्यक्तीने हात वर केला होता. बहुमताने पोलीस पाटील गावात राहत नसल्याबाबतचा ठराव करण्यात आला. या ठरावाचे कृष्णा चंद्रकांत शिंदे हे सूचक असून प्रशांत एकनाथ कदम हे अनुमोदक आहेत. ग्रामसभेने ठराव करून शासनाच्या निदर्शनास सर्व परिस्थिती आणून दिली आहे. त्यामुळे प्रांताधिकाऱ्यांनी आता निर्णय घ्यावा अशी आमची मागणी आहे असल्याचे ग्रामस्थांनी यावेळी सांगितले.